येणारे पुढचे सगळे व्हिडिओ आपल्याला माहीत पडावेत यासाठी आपण खाली एक सबस्क्राईब नावाचं बटन दिलेलं आहे, ते सबस्क्राईब नावाचं बटन दाबा.
आता एवढं मोठं ध्येय बरं का की विश्वात तुम्हाला राज्य करायचंय, मग तुमचं मॅनेजमेंट तेवढं तगडा पाहिजे ना. आणि म्हणून शिवाजी महाराज मॅनेजमेंटचे गुरु आहेत. त्यांच्या आयुष्यात एवढं मोठं ध्येय दिलं म्हणून त्यांना एवढा मोठा पराक्रम करावा लागला. म्हणजे आपल्याला जर टार्गेट दिलं 95% तर आपण तेवढा अभ्यास करू ना. आणि आपल्याला जर टार्गेट दिलं घरच्यांनी पास झाला तर ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, घरी आहे आपला निवांत, तर आपण कशाला अभ्यास करायला बसलो, हॉस्टेलमध्ये मजाच की. जर आपल्याला घरच्यांनी ठरवून दिलं की एवढं तुला करायचंच आहे तर आपण बरोबर त्याचा पाठलाग करतो. तसं तुला एवढं मोठं राज्य उभं करायचं आहे, महाराजांनी सुरुवात केली आणि महाराजांचं पहिलं आयुष्याचं मॅनेजमेंटचं पाऊल division of labour. The first rule of your management should be make a division of labour. सगळी कामं स्वतः करायची नाहीत. आपल्या आयुष्यामध्ये जी कामं असतात ती 3 कॅटेगरीमध्ये डिवाइड करा. एक लेस इम्पॉर्टंट, दुसरं इम्पॉर्टंट आणि तिसरं व्हेरी इम्पॉर्टंट. लेस इम्पॉर्टंट काम करायला शिवाजी महाराजांकडे 600 कर्मचारी आहेत. महत्त्वाचं काम, इम्पॉर्टंट काम करायला शिवाजी महाराजांकडे 8 मंत्री आहेत आणि व्हेरी इम्पॉर्टंट काम करायला शिवाजी महाराज एकटे आहेत. शिवाजी महाराजांचं वय 12 आहे, त्यांच्या हाताखालचे मंत्री 40, 45, 50 वर्षाचे आहेत आणि त्यांचा स्टाफसुद्धा तसाच मॅच्युअर्ड आहे, कोणी 30 वर्षाचा, 35, 40 वर्षाचा. म्हणजे लक्षात घ्या मॅनेजमेंट किती तगडा असतंय. 12 वर्षाचा बॉस आहे, त्याच्या हाताखाली 8 मंत्री आहेत आणि त्यांच्या हाताखाली 600 स्टाफ आहेत आणि सब्जेक्ट किती आहेत, डिपार्टमेंट्स किती आहेत, 30, 12 महाल, 18 कारखाने, म्हणजे 12 केंद्रशासित विभाग आणि 18 राज्य शासनाचे विभाग, असे 30 सब्जेक्ट हाताळायला 600 कर्मचारी, त्यांची देखरेख करायला 8 मंत्री आणि एक शिवाजी महाराज. म्हणजे बघा 1 Shivaji Maharaj equal to 8 minister, 8 minister equal to 600 staff. याचा अर्थ 300 लोकांचं काम एकटे शिवाजी महाराज करतात. पण कसं करतात? Division of labour. कुणी कुठलं काम करायचं, कधी करायचं, कसं करायचं हे फक्त महाराज सांगतील, अंमलबजावणी सगळी खाली होणार आहे. म्हणजे हा रेशो बघा, 1 is equal to 8, 8 is equal to 600. आता पुढे बघा, वयाच्या 44 वर्षी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्यावेळी महाराजांचा स्टाफ आहे 3 लाख, डिपार्टमेंट 30च आहेत, मंत्री 8च आहेत, पण त्यांचं सैन्य आणि स्टाफ किती झाला आहे 3 लाख. म्हणजे 1 is equal to परत 8 आणि 8 is equal to 3 lakhs. म्हणजे 3 लाख लोकांचा मेंदू इक्वल टू एका माणसाचा मेंदू. म्हणजे IQ of 3 lakhs people is equal to the IQ of 1 level. म्हणजे न्यूटन आणि आईन्स्टाईन दोघे एकत्र केले तर एक शिवाजी महाराज होऊ शकतात, एवढी ब्रिलियन्सी शिवाजी महाराजांची आहे. आणि जगाची ब्रिलियन्सी पैशात मोजतात बरं का. काही लोक म्हणतात नाही पैसा आपल्याला नको, पैशाचा काय संबंध नाही. आणि लक्षात घ्या, सगळी सोंग आणता येतात, पैशाचं सोंग आणता येत नाही. हे कधी कळतं? खूप उशीर झाल्यावरती. म्हणून पहिल्यापासून लक्षात घ्या, महावीर जैन राजा होते, गौतम बुद्ध राजा होते, भगवान राम राजा होते, कृष्ण राजा होता, हे सगळे राजा होते.
पहिले पैसे कमवून दाखवा किंवा पहिले राजा म्हणून जन्माला येऊन दाखवा आणि मग त्याचा त्याग करा, ह्याच्यात मोठेपण आहे. आमचा एक मित्र होता वकील, तो नेहमी असं गाडीत बसला की म्हणायचा, ये गाडी बंगला ये शान शौकत ये सब छोड़ने को दिल करता है. मग मी त्याला म्हटलं छोड दे ना, तो म्हणतो पहिला आने तो दे. याला राजेपण म्हणत नाही, जे आहे ते सोडलं तर ते राजेपण आहे. आणि लक्षात घ्या, त्यावेळी मग तुम्हाला कळतं की पैसा सबकुछ नाही आहे. पण तुम्ही गरीब असताना जर लोकांना सल्ला देताल, नाही पैसे विषयाचे काही संबंध नाही, ते म्हणजे तुला कमवता नाही आली म्हणून तू लोकांना शिकवायला लागला का, पैशाची काही गरज नसते, म्हणून श्रीमंत होऊन दाखवा ना. आणि लक्षात घ्या, चांगल्या मार्गाची श्रीमंती जगाला काही अवघड नाही. सज्जन माणसं जास्त पैसे कमवतात आणि ते लॉंग टर्म टिकतात सुद्धा. काही लोक शॉर्टकटमध्ये कमवतात, एका रात्रीत कमवतात, एका रात्रीत गुल. जो रात को चमकते हो वो सितारे होते हैं और सितारे किसी की लाइफ रोशन नहीं करते हैं. जो दिन में चमकते हैं वो सूरज होते हैं और सबको रोशनी देते हैं. तो सूरज बनने की कोशिश करो. सूर्य बनायचं, चंद्र नाही. ते काय लुकलुकत असतो आणि ते काय फक्त पडला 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 असं काय नसते कोणाचं स्टार आणि भविष्य. तारा गिरता देखा और इसका तारा चमक गया, ते पिक्चरमध्ये दाखवतात, ते पिक्चर असतो फक्त. आणि ते खुळे पुरी खुळी पोरं ते बघत बसतात. या वयात सैराट नाही व्हायचं, या वयात विराट व्हायचं आणि विराट स्वप्न बघायचं. अरे असा छान अभ्यास करायचा की अशी मुलींची लाईन लागली पाहिजे, तुमच्या मुलाच्यावर आमच्या मुलीचं लग्न करा. तुम्ही पण असा अभ्यास करा की असे 1000 लोकांचे इंटरव्ह्यू तुम्हाला घ्यायची वेळ पाहिजे की बेटर ऑफ बेस्ट कोण याच्यातला. एवढ्या तुम्ही पण चांगलं नॉलेज घ्या आणि तुम्ही एवढा चांगला अभ्यास करा. कॉलेजला आलं की कॉलेज is for knowledge हे कधी विसरायचं नाही. कॉलेज मीन्स नॉलेज, नॉलेजच्या व्यतिरिक्त भानगडीत पडायचं नाही. आणि या वयात जे भानगडीत पडतात, तुम्ही बघितलं ना सैराट 70% मार्कवाला नंतर इडली डोसा तळत होता, तसं होतं. म्हणून त्या भानगडीत पडू नका. आणि ती बिचारी एवढ्या मोठ्या त्याच्याकडे फोर व्हीलर गाड्या बिड्या, त्या आर्चीचं काय झालं, बिचारी एका झोपडपट्टीत गेली ना राहायला. तो जो भरोसा आपके माँ बाप ने आपके ऊपर दिखाया है, जो उम्मीद आपके शिक्षक आपसे करते हैं, त्या उम्मीदला कधी ठोकर लागणार नाही याची काळजी घ्या. आणि SHIVAJI MAHARAJ त्याच्यामुळे घडले बरं का, की आई वडिलांच्या अपेक्षेला तडा जाऊ दिलेला नाही. आणि म्हणून रिस्पेक्ट the elders हे कायम तत्व लक्षात ठेवा. SHIVAJI MAHARAJांना त्यांच्या आईने दोनच तत्व शिकवली होती. तुला जर मोठं व्हायचं ना, दोनच. एक, जब तेरे पास कुछ नहीं होगा तू हिम्मत मत हारना, और दूसरा रूल, जब तेरे पास सब कुछ होगा तू बिलकुल नम्रता मत भूलना. म्हणजे तू जगात ज्यावेळी म्हणजे आयुष्यात भरपूर संकट येतील, तू बरंच काही सगळं आयुष्य गमावशील, तेव्हा तू पोरा हिंमत सोडू नकोस. आणि पोरा तुझ्या आयुष्यात सगळं जग जिंकशील तेव्हा तू फक्त नम्रता, नम्रता म्हणजे मोडेस्टी, पोलाइटनेस सोडू नकोस. या दोन तत्वावरती माणूस मोठा होतो. आपल्याकडे थोडे पैसे आले ना 5-10 हजार रुपये, तो कोणाशी बोलतच नाही गावात, तो स्वतःला मोठा समजतो. एकदा काय झालं, एक अरिस्टॉटल नावाचे एक तत्वज्ञ होते, त्यांना एक भेटायला एक मोठा बिझनेसमॅन गेला. त्यांनी ते कार्ड दिलं त्याचं, असं गोल्डन कार्ड बीड होतं बरं का, डोनाल्ड ट्रम्पसारखं असं कार्ड होतं. आणि म्हणला मेरे को सर को मिलने का है. ते सर आपले ते पोरांना काहीतरी शिकवत होते.
तर त्याचं कार्ड बघितलं, ठेवलं, ते त्यांचा विषय चालू राहिला. 5 मिनिटं त्यांनी वाट बघितली आणि तो डायरेक्ट दरवाजावरती उभा आला आणि दरवाजात उभा राहून ओरडला मोठ्याने, you don't know who is me. तुम्हाला आप जानते का मैं कोण हूँ? मी कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? तर अरिस्टॉटलने असं त्याकडे बघितलं, म्हणजे मला माहीत नाही, पण you R welcome, या आतमध्ये. माझं काही लक्ष नव्हतं, मी मुलांना शिकवण्यात मग्न होतो. याला डिसिप्लिन म्हणतात बरं का, नाही तर कोणतरी आला गेस्ट म्हणून लगेच वर्ग सोडून नाही, पहिला क्लास खतम करेंगे फिर तुम्हाला तुमसे बात करेंगे, याला डिसिप्लिन म्हणतात. आम्ही मुंबईतले सोमया कॉलेजला शिकवायला होतो. माझा वर्ग असा फुल पॅक असायचा, बाकीच्या वर्गात कुत्री नसायची, माझा वर्ग फुल असायचा. काय मुलांना मी शिकवत असेल मला माहिती आहे. मी कधी हातामध्ये पुस्तक घेतलं नाही आणि खडूला पण हात लावला नाही. मुलांनाच विचारायचो काल कुठे थांबलो होतो आपण, त्यांनी फक्त शब्द सांगायचा, तिथून डायरेक्ट लाईव्ह आपलं चालू व्हायचं. म्हणून मला PPTची गरज पडत नाही, मला PPT लागत नाही कधी. PPT म्हणजे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन. जर माझ्या शब्दामध्ये पॉवर असेल, माझ्या सांगण्यात पॉईंट असेल आणि मला ते नीट प्रेझेंट करता येत असेल तर मला पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन लागत नाही. पण माझी स्मरणशक्ती कमजोर असेल, अहो जर तुम्ही असं वाचून पोरांना दाखवणार असाल तर पोरांना नोट्स डायरेक्ट वाटा ना, ते झेरॉक्स करून घेतील ना, तुमची गरज काय? मी 10 वर्षे एक विषय शिकवल्यानंतर सुद्धा मला जर हातात चिठ्ठी लागत असेल, मला जर हातात पुस्तक लागत असेल, याचा अर्थ मी फक्त पाट्या टाकलेल्या आहेत, मी शिकवलेलं नाही. एका शिक्षकासाठी पगार सर्वस्व नाही. एका शिक्षकासाठी जेव्हा ती मुलं शाळेतून शिकून बाहेर जातात आणि कुठेही ST स्टँडला, रेल्वे स्टेशनला, एअरपोर्टला, बाजारात कुठेही भेटले, ते मुलांना बघितलं रे बघितलं, त्या शिक्षकाला बघितलं मुलांनी की जर त्या मुलांचे डोळे त्याच्या पायाकडे जात असतील, त्या मुलांचे हात जर त्याच्या पायाकडे जात असतील, तर समजायचं he is a great teacher, तो खरा शिक्षक आहे. आणि असे शिक्षक देशाची संपत्ती आहे. Apart from this all the liabilities. हेच शिक्षक फक्त देशाची संपत्ती आहे, बाकीचे सगळे कर्ज आहेत संस्थेवर, समाजावर आणि देशावर, असं मला वाटतं. आणि मी बोलतोय ते युनिव्हर्सल बोलतोय, जनरल बोलतोय. मला या कॅम्पसबद्दल अजून काही माहिती मिळालेली नाही. मिळाल्यानंतर मी आणखी स्पष्ट बोलू शकेल, पण आता जनरल एवढंच आहे. नाही, मध्ये डिस्टर्ब नाही करायचं. मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं, शिवाजी महाराजांचा मावळा म्हणजे डिसिप्लिन, शिस्त अगदी आपण पाळली पाहिजे. कारण वर्गात येणार त्या शिक्षकाला तेव्हा मनापासून शिकवता येते जेव्हा आपण मध्ये डिस्टर्ब करत नाही. आणि नंतर आपण प्रश्नोत्तराचा तास घेऊ किंवा आपण संध्याकाळी आपल्या हॉस्टेलमध्ये इंटरव्ह्यू ऑफ the author नावाची कन्सेप्ट पण घेणार आहे. तिथे तुम्ही तुमच्या मनातले प्रश्न लाईव्ह मला तिथे विचारू शकता आणि आपण तिथे इंटरॅक्शन करणार आहोत. कारण इथे फक्त मी वन वे बोलणार आहे, तिथे आपण संध्याकाळी मुलांच्या हॉस्टेलचा वेगळा करू, मुलींच्या हॉस्टेलचा पण वेगळा करू. 35 मिनिट्समध्ये आपण एक एक प्रोग्राम उरकायची माझी मानसिकता आहे, कारण मला समजून घ्यायचं आहे नवीन मुलांना काय शिवाजी महाराजांबद्दल त्यांच्या डोक्यात कन्सेप्ट आहेत, मिसकन्सेप्ट आहेत, अंडरस्टँडिंग आहे, मिसअंडरस्टँडिंग आहे, सगळं आपण बघून घेऊ. माझा मुद्दा काय होता, शिवाजी महाराजांना 4 करिअरचे ऑप्शन होते, त्यातला सगळ्यात शेवटचा रिस्की, डिफिकल्ट, हार्ड असा मार्ग निवडला आणि शिवाजी महाराज पुढे गेले. आणि त्यात पहिलं मॅनेजमेंटचं तत्व वापरलं डिव्हिजन ऑफ लेबर, म्हणजे 3 लाख लोक शिवाजी महाराज सांभाळतात, व्हेरी इम्पॉर्टंट काम फक्त स्वतः करतात. आता तुमच्यासमोर प्रश्न असा उभा राहतो, लेस इम्पॉर्टंट काम करायला स्टाफ आहे, इम्पॉर्टंट काम करायला मिनिस्टर मंत्री आहेत, मग सगळ्यात महत्त्वाचं काम काय? ते व्हेरी इम्पॉर्टंट काम म्हणजे make a plan of your life. तुम्हाला तुमच्या आयुष्याचं ध्येय गाठायचं ना, तुम्हाला प्लॅनिंग करायला पाहिजे. ते प्लॅन 3 प्रकारचे असतात, एक लॉंग टर्म प्लॅन, एक शॉर्ट टर्म प्लॅन, एक डे टू डे प्लॅन. तुमच्या आयुष्याचं ध्येय त्याचा एक प्लॅन पाहिजे, तिथपर्यंत जाण्याचे छोटे छोटे प्लॅन ते तयार पाहिजेत, आणि आज तुम्हाला काय करायचं आहे याचा पण प्लॅन तुमच्याकडे तयार असला पाहिजे. मग हे प्लॅन करणे म्हणजे काय? Making a bridge between where you are and where you want to go. आज तुम्ही कुठे आहात आणि तुम्हाला कुठं जायचंय याच्यामध्ये जो पूल बनवणे याला म्हणतात प्लॅनिंग करणे. प्लॅनिंग करणे म्हणजे who is to do, what is to do, why is to do, when is to do and what is to do. कोण करणार ते काम, कसं करणार, कधी करणार, का करायचं, कसं करायचं, याची सगळ्यांची ॲडव्हान्स उत्तरं तुमच्याकडे कागदावर तयार असणे याला प्लॅनिंग म्हणतात. आणि शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये महाराजांना कुठेही अपयश आलेलं नाही, याचं कारण प्लॅनिंगचं स्किल आहे. आपण का पराभूत होतो, आपण का मागे पडतो, आपण प्लॅन न करता बाहेर पडतो. म्हणजे आपल्याला जायचं कुठे हे न ठरवता आपण ST स्टँडला गेल्यावर गाडी कुठली भेटेल आपल्याला? घरून जातानाच पहिलं ठरवा की आपल्याला मनमाडची गाडी पकडायची का चांदवडची पकडायची का नाशिकची पकडायची का धुळ्याची पकडायची. तो STत बसल्यावर कंडक्टरला विचारतोय कुठे जाते हो ही बस, तर तो पहिलं काय विचारेल तुम्हाला, तुला कुठं जायचंय, तिकडे ही गाडी जाणार असेल तर बस आणि नसेल तर लगेच उतर. म्हणजे तुमच्याकडे आयुष्याचा प्लॅन तयार असला पाहिजे. आणि तो प्लॅन कधी तयार करता येईल, कधी अंमलात आणता येईल, जर तुमच्याकडं खाली कामाला माणसं आहेत. 12 वर्षाच्या मुलाच्या हाताखाली 600 माणसं कामाला आहेत, 8 मिनिस्टर आहेत, आणि आपलं वय 50 झालं तरी आपण एकटेच स्वतः काम करत असतो. म्हणून स्वतः सगळीच कामं करायची नाही, काही कामं आउटसोर्स करायला पाहिजेत. जी छोटी मोठी कामं आहेत ती बाकीच्या लोकांना द्या, महत्त्वाची कामं ती तुमच्या जवळच्या माणसांना द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे तुम्ही आरामशीर राहिलं पाहिजे. तुमच्या शरीराचं एक्झर्शन नाही झालं पाहिजे. तुमचा मोबाईल खूप महागडा आहे पण त्याची बॅटरी संपली तर त्याची किंमत किती, शून्य आहे की नाही? तसं तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, तुमच्याकडे सगळं भरपूर आहे, पण तुमच्याकडे जर बॉडीचं एक्झर्शन झालं, तुमचीच बॅटरी जर डाऊन झाली तर तुमच्या पैशाला आणि तुमच्या यशाला काही अर्थ उरत नाही. आणि म्हणून तुमच्या बॉडीचं एक्झर्शन शून्य पाहिजे. म्हणून राजा निवांत असतो.
सगळे देव तुम्हाला निवांत बसलेले दिसतील. महावीर जैनांची तुम्ही प्रतिमा बघा, सिद्धार्थ गौतमांची बघा आणि कुठल्याही देवताची प्रतिमा बघा, ते सगळे शांत बसलेले असतात. याचा अर्थ काय असतो? जो जेवढा शांत असतो तो तेवढा जास्त विजयी होत असतो. आणि आपण नुसती धावपळ करत असतो म्हणून पराभूत होत असतो. म्हणून आराम करायला शिका. आराम म्हणजे झोप काढणे नाही, हा फरक समजून घ्या. तुमच्या बॉडीचे पण काही लिमिट्स आहेत. म्हणजे सलग 12 तास तुम्ही काम केल्यानंतर तुम्हाला थकवा जाणू शकतो. अशा वेळी तुम्ही रिलॅक्स पण राहिलं पाहिजे. आणि म्हणून सातत्याने काम केल्यावर जसं मोबाईल सारखा वापरला की गरम होतो, गरम झालं की बॅटरी डाऊन होते, तसं आपलं शरीर थंड ठेवा, डोकं पण थंड ठेवलं पाहिजे. म्हणून कामाचं वाटप करा, सगळी कामं स्वतः करायची नाही. आपण 2 रुपये वाचवण्याच्या चक्करमध्ये स्वतःची 200 रुपयाची एनर्जी घालवतो, तसं करू नका. म्हणून शाळेमध्ये बघा, स्टाफ वेगळा असतो, क्लेरिकल वेगळं असतं, शिपाई वेगळे असतात, शिक्षक वेगळा असतात आणि प्रिन्सिपल वेगळा असतो. आणि हे सगळं मॅनेज करायला कॉलेजचं कॅम्पसचा हेड एक वेगळा मुख्य माणूस असतो. हे डिव्हिजन त्याच्यासाठी असतं. तसं सैन्यामध्ये पण आहे, राज्यामध्ये पण आहे. हे कामाचं वाटप केलं, हे कामाचं वाटप केलं तशी माणसं तुमच्याकडे पाहिजेत ना. मग त्या माणसांना अधिकार द्या, कर्तव्य द्या. तुम्हाला मॅनेजमेंट करायचं ना, आयुष्याचं यशस्वी व्हायचं ना, तर पहिली माणसं निवडा. नाही चांगली माणसं, होतकरू माणसं, प्रॉमिसिंग स्टुडंट आपण त्याला म्हणतो की नाही, म्हणजे ज्याला फ्युचर आहे त्याला. बऱ्याचदा असं होतं बरं का आवड साहेब, बऱ्याचदा असं होतं की जी पोरं कॉलेजला मेरिटमध्ये येतात ती नंतर परत कुठं दिसत नाहीत, आणि जी पोरं कॉलेजमध्ये कुठंतरी कट्ट्यावर फिर, कुठंतरी झाडाखाली बस अशी असतात, तीच नंतर गाजलेली असतात. माझ्या मते मुलं कट्ट्यावर कॅन्टीनमध्ये तेव्हाच बसतात जेव्हा त्यांना शिकवणारे शिक्षक नीट शिकवत नसतात. मला सांगा, जर तुम्ही 50,000 लाख रुपये फी देऊन कॉलेजला येता तर ते काही मजा करायला येता का? तुम्ही शिकायला येता. पण तर ते शिकवणारा जर योग्य नसेल तर ते तुम्ही लेक्चर बंक करता. बंक करता म्हणजे काय? शिकवणारा भंकस करतो. साधी गोष्ट आहे.
नमस्कार. आपण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वात प्रथम आभार. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण याला जरूर लाईक करा आणि डेफिनेटली आपण याच्यावरती निश्चितपणे प्रतिक्रिया व्यक्त करा, याच्यावर कमेंट द्या आणि येणारे पुढचे सगळे व्हिडिओ आपल्याला माहीत पडावेत यासाठी आपण खाली एक सबस्क्राईब नावाचं बटन दिलेलं आहे, ते सबस्क्राईब नावाचं बटन दाबा, म्हणजे येणारे पुढचे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहता येतील.